तर पुण्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं thiyya आंदोलन पाहायला मिळतंय. सिंहगड रोडवरील उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला करण्याची मागणीही करण्यात येते. फडणवीसांना उद्घाटनासाठी वेळ नसल्यानं उड्डाणपूल तयार असूनही खुला न केल्याचा आरोप हा केलाय. तर फडणवीसांमुळे भाजपनं पुणेकरांच्या वाहतूक कोंडीत भर पाडल्याचाही आरोप होतो. 4 दिवसात उड्डाणपूल खुला न केल्यास 13 तारखेला राष्ट्रवादी उड्डाणपूल खुला करेल असा इशाराही यावेळी देण्यात आला. ही बातमी आपण पुण्यातून पाहतोय. पुण्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं thiyya आंदोलन सुरू असल्याचं आपण पाहतोय. उड्डाणपूल लवकरात लवकर खुला करावा या मागणीसाठी म्हणून हे आंदोलन सुरू आहे. 4 दिवसांचा वेळ देण्यात आला आहे. 4 दिवसात जर हा उड्डाणपूल खुला करण्यात आला नाही तर 13 तारखेला राष्ट्रवादी स्वतः उड्डाणपूल खुला करेल असा इशाराही देण्यात आला.